हाय भाऊ बहिणींना बघा आता आलो बघा मका तोडायला. इथं बसले बघा भाऊ बहिणी लिंबाच्या झाडाखाली.
ठीक हूँ, तुम?
लिंबाचं झाड आहे कोण ब- ब- बसलो लिंबाच्या झाडाखाली बाप भाऊ बहिणींनो.
कहाँ से हो तुम?
त्या योगीला काय अजिबात म्हणजे या योगाला काय सकट नाही बघा का भाऊ बहिणींनो. ते आपल्या नुसते आयतं पायतं बोखंडे बसा आमची आली ह्या.
<clears throat> बहुत दूर है तुम यार.
आणि भाऊ बहिणींनो कामाला आलो इकून.
मैं इधर पुणे से.
म्हणजे तो माणसाला नुसतं ड्रामा करतो, ड्रामा करत नाही मी. तिकडं मकवाना तुम्हाला जावतो, तिकडं मकवान आहे, तर मकवान पाडायचंय.
क्या?
भाऊ बहीण तिथले कंस नाजूक मोडली, तर कंस अजून दहा आहेत, दहा
हिंदी नहीं बोलते. मैं
दहा दहा सार आहेत बघा दहा.
मेरा फोटो.
त्याच्यामुळं का नाही म्हणजे आता काय एवढं बोल नाही पण पण नाही बरं का. म्हणजे बसलोय भाऊ बहिणींनो, ह्या मोडचे ना बघा ते मकवान तोडायला बसलोय. आता जायचं बघ आता होईल तेवढं होईल भाऊ बहिणींनो करायचं चार वाजेपर्यंत आणि जायचं घरी भाऊ बहिणींनो. कपडे पण नाही भाऊ बहिणींनो घालायला, एक ड्रेस घालतो या पाच सहा वेळा कोणी. ह्याला कपडे भेटवायचे माझ्या लग्नामध्ये, ते बी कपडे समजे फाटली, काय नाही काय टेकत नाही मला भाऊ बहिणीनं. बसलो आता काय ले लोड नाही घ्यायचा कामाचा भाऊ बहिणींनो, आपलं दमादमाने डिगडी काम करायचं. भाऊ बहिणींनो ते कसं तर मोडलं जर असतं ना म्हणजे पटापटा सारं म्हणजे मकान पडलं असतं भाऊ बहिणींनो.
कौन सी शॉप है तुम्हारा?
आता कसं त्या म मका मोडायची, कंस डिग लावायचा आणि परत त्याला ते मका पाडायची खाली पेड बांधायच्या, लय त्याचा ते असतो कुठं असतो भाऊ बहिणींनो.
क्या है दुकान? अरे मैं बोला है दुकान कैसा है तुम्हारा, कौन सा है, मोबाइल का दुकान है? फिर दिखाओ.
ह्यांना काय घरे आयतं खाऊ नुसतं काम नाही काय नाही काय नाही करायचं, नुसतं गप बसायचं गप.
तुम्हारा है?
ते आमचे काम करत ना तरी भाऊ बहिणींनो त्याला घालतोय खायला.
हाँ, तुम्हारा है? तुम्हारा है?
त्यांचे काम कसे ते राहिले बाजूला भाऊ बहिणींनो. आमच्यात जेवायला हे करायला असते ती योग्यता मॅडम.
हाँ.
पण जाऊ दे भाऊ बहिणींनो, एक प्रकारे कसं वाटतंय दाखले बघे नाही असू दे, आपण मी समजलोड आमच्यावर येतो या. याला करायला नाही भाकरी कालवणी घरी असल्यावर, तिथं असल्यावर लय करते बरं का ती भाकरी कालवणी पटापटा उठून करणार.
फिर से
तिकडे तर असतं ना भावा बहिणींनो, ते काय आपलं नसतं घर, ते ते असतं स सासरवाडी तुझ्या, म्हणजे ते असतं ना त्याच्या घरी असलं ना बा भावा बहिणींनो, नवऱ्याच्या घरी त्याचं कर्तव्य कर्तव्यच असतं भावा बहिणींनो स्वयंपाक हे करायचं.
फिर से फिर से एक बार.
ते म्हणून ते ह्याच्यामध्ये ते नसतंय गोकुळमध्ये काय आहे म्हणून ती तिकडे तिकडे गेली का नाही तिच्या इकडे ती तिच्या गावाला
ऊपर से कोई नहीं दिखता, कुछ नहीं दिखता.
आहे, मग त्याला भांडे धुणं स्वयंपाक पाणी ते त्याला तिथं करावं लागतं भावा बहिणींनो.
कब
त्या त्यावर खायला येतं पाहितं म्हणून का पाय देऊन खाईल.
कब
तिथे गेली का नाही त्याला लागतं लागल त्याला काम करायला. भाऊ माझ्या बा काय परपंच आहे का, मला काय लेकर बाळ आहे ती, पण असू द्या म्हणतोय काय आपलं आपल्याला लागतं खाया म्हणल्यावर आपण कष्ट केल्याशिवाय आपल्याला पैसे भेटत नाहीत.
क्या क्या?
पैसा म्हणलं भावा बहिणीनं आपलं कष्ट करायचं, चांगलं पैसा पाणी कमवायचं आणि बघायचं एखादं कुठे भेट भेट भेटलं आपल्या नशिबाने तर लग्न करायचं भावा बहिणींनो. काय करता, काय कुठं वर आहे तर आहे आ हिला आयला आले की आयला बोलावणं चालली ती आयला बोलावणं आल्यावर तवर तर आपलं म्हणलं काम कष्ट करून पैसा पाणी कमवून आपलं आजच्या मज्जामध्ये म्हणजे राहायचं भावा बहिणींनो,
नहीं रे भाई, इधर आया हूँ मैं खेत में, देख देखना है क्या? नहीं, ऐसे आया बैठने के लिए. वो मेरा फ्रेंड है, उधर खड़ा है.
राहायचं मजात मध्ये. त्याला भावा बनवू आता आलो मका पाडायला, बघू आता कसं होईल तसं पाडायचं. त्याला मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.